नमस्कार माऊली, मी उभा इथं Jai Bajrang stone construction and शिल्पकार इर्ले बंधू यांचं हे मोठा कारखाना आहे. या ठिकाणी विविध प्रकारच्या ज्या मूर्त्या आहे, तुम्हाला पाहिजे त्या प्रकारची मूर्ती या ठिकाणी तयार करून देतात. अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारच्या मूर्त्या आहे. असं भव्य दिव्य प्रसिद्ध दगडापासून इथं या मूर्त्या तयार केल्या जातात. आपल्या ऑर्डरनुसार मोठे मोठे असे भव्यदिव्य मंदिरं, भव्यदिव्य अशा मूर्ती, ज्यांना ज्यांना भव्यदिव्य मंदिर बनवायची आहे, भव्यदिव्य मूर्त्या बनवायच्या आहे, आकर्षक मूर्त्या बनवायच्या आहे, त्यांनी या ठिकाणी भेट दिली. व इथं जर सगळं इथलचं परिसर जर पाहिला तुमच्या लक्षात येईल की या ठिकाणी कशा सुंदर सुंदर मूर्त्या मंदिराचं काम केलं जात आहे. आपण इथलचे मालक जे आहे इर्ले बंधू यांच्याशी देखील आपण संवाद साधणार आहोत. हे असे मोठे कटर्स असतात, मोठ्या मोठ्या मशिनरी आहेत या ठिकाणी. तिकडे मशिनरी आहेत मोठ्या मोठ्या, अशा मोठ्या मोठ्या मशिनरी आहे. अप्रतिम म्हणजे अप्रतिम. तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीचे, पाहिजे त्या साईजमध्ये मूर्त्या तयार केल्या जातात. भव्यदिव्य असा मोठा कारखाना आहे. या ठिकाणी हा कटर आहे मोठा, याने मोठे मोठे दगड कट केले जातात. दावल मलिक बाबा न्यास बेलापूर यांचे अध्यक्ष गुरुवर्य श्री गणेशजी शिंदे बाबा यांनी आज या कारखान्याला भेट दिलेली आहे व आशीर्वाद दिलेला आहे.
भव्य दिव्य असा भव्य दिव्य कारखाना आहे. या ठिकाणी भारतातून लांबून लांबून ज्यांना मंदिर बनवायचं आहे, ज्यांना मूर्ती बनवायची आहे, अशा अप्रतिम अशा उत्कृष्ट अशा मूर्त्या इथं बनवल्या जातात. ही मारुतींची मूर्ती आहे. अशाच पद्धतीने इथे पिंड आहे. अप्रतिम सुरेख अशा या मूर्त्या आहेत. तुम्हाला हव्या त्या पद्धतीने ज्या पाहिजे त्या मूर्त्या तुम्हाला बनवल्या जातात.
तुमची जी ऑर्डर असेल त्या पद्धतीने इथं मूर्त्या बनवल्या जातात. या मंदिराच्या शिळा आहे पहा. या कटरच्या साहाय्याने अतिशय अशा सुरेख कटिंग अशी केली जाते. या ठिकाणी पिंड आहे. असं भव्य दिव्य असतं. जय बजरंग स्टोन नेवासा खुर्द आहे. दगड आहे. या दगडापासून या मूर्त्या घडवल्या जातात. अतिशय अशा उत्कृष्ट प्रकारचे पहा ही डिझाईन. या खांबावरचे हत्ती अशा प्रकारे कोरून हे डिझाईन तयार केली जाते.
सीएनजी में ते
तुम्ही वाघाची मूर्ती पाहू शकता तुम्ही.
तार लगाए सिस्टम ही खत्म कर दो,
महारुद्र महाबजरंग बली पवनसुत हनुमान की जय. हे काम अजून चालूच आहे.
पूरा हो जनरेटर।
जे मंदिराच्या शिळा असतात त्या अशा पद्धतीने कारागीर जे आहे असं कोरीव काम असतं, बारीक अतिशय नाजूक काम असतं, अशा पद्धतीने काम करतात. छोट्या छोट्या ज्या डिझाईन असतात अतिशय बारीक बारीक कारागीर असतात, सगळं मन लावून हे काम करतात. थांबा.
जय बजरंग मूर्ती भंडार कंस्ट्रक्शन. आम्ही दगडी मूर्ती आणि मंदिराची कामं करतो. आमचा नेवाशाचा दगड खूप प्रसिद्ध आहे. हा दगड इतका प्रसिद्ध आहे का याला लय लाईफ आहे. म्हणजे आपलं जे पुरातन मंदिर आहे हे इथूनच दगड गेलेलं आहे, नेवाशातूनच. 700-800 वर्षापूर्वी जे खाणी आहे, आमच्या इथं नेवाशात खाण आहे 700-800 वर्षापूर्वीचं. त्या खाणीचं वैशिष्ट्य असं आहे त्या खाणीचं का ते खाणीत दगड आहे तो एकदम नॅचरल दगड आहे, काळा दगड, काळा पाषाण. या दगडाचं आहे ना इतकं म्हणजे त्याला हे आहे का लय जीवन जबरदस्त तिला. आणि लाईफ म्हणजे त्या दगडाचं काही हे करू शकत नाही आपण, पिढ्यानपिढ्या जाणारा दगड हे त्याचं. आणि त्याच्यानुसार आम्ही मंदिराचे कामं, मूर्त्यांचे कामं वगैरे करतो. आणि आम्ही लई ठिकाणी शिखराचे वगैरे दगडाचे मंदिरं वगैरे हे केलेत, बनवलेत. आमचे वडिलोपार्जित हे धंदा आहे आमचा, पिढ्यानपिढ्या चालणारा धंदा आहे. आमचे पहिले लोक हाताने काम करायचे, नंतर मशिनी आले, CNC आली, असे डिझाईन वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन करतात आमच्याकडं लोक. आणि आमच्या नेवाशातलेच कारागिरी आहे सगळे, पारंपरिक व्यवसाय करतो आम्ही.
आपल्याकडं सर्व प्रकारच्या मूर्त्या, तुळशी वृंदावन आणि मंदिरांची कामं उत्कृष्ट प्रकारे केलेत आणि करून देण्यात येईल. आणि तुम्हाला ज्या पद्धतीने लागेल, म्हणजे जी साईज लागेल तुम्हाला त्या साईजची तुम्हाला सर्व काम करून मिळेल. मूर्त्या म्हणा, मंदिरं म्हणा, तुळशी वृंदावन म्हणा, हे सगळं तुम्हाला सर्व प्रकारच्या साईजमध्ये करून मिळेल. मुक्काम पोस्ट नेवासा, जिल्हा अहिल्यानगर आणि फोन नंबर 9881117878. एकदा आवश्यक भेट द्या तुम्ही इथं. सुंदर मूर्त्या वगैरे डिझाईन वगैरे बनवून देतो आम्ही. नक्की भेट द्या.